कोण म्हणतं मोबदला सगळ्याला दिलेला आहे?
आणि सगळे पैसे जमा आहेत.
एवढी वर्ष झाली कॅनॉल होऊन आणि आता अबंडन करू नये, पैसे दिले नाही की शक्यच नाही.
नाही, त्याला काय अर्थ नाही.
आता कुणाचंही ऐकू नका, सरळ धडाधड तीनशे त्रेपन्न दाखल करा आणि जे अडवा येईल त्याला उचला, त्याशिवाय हे होणार नाही. पण ज्याची स्वतःच्या मालकीची जागा जात असेल त्याला आपण टीडीआर देऊ, जे काही करायचं ते करू, त्याचं काही नुकसान करायचं आपल्याला कारण नाही. पण आपल्या मालकीचा रस्ता सरकारच्या कुठल्याही डिपार्टमेंटच्या मालकीचा रस्ता असेल तर त्या रस्त्याच्या करता परत पैसे द्यायचा काही संबंध येत नाही.
ते आपण तेच केलं, त्यांना सांगितलं की त्यांना फक्त सांगितलं की तुम्ही तुमच्या शेतात दाखवा मला.
हो बरोबर, कागदपत्र पाहूनच का.
नाही गव्हर्नमेंट
कलेक्टर मी पण त्याच्यात थोडंसं हे करा ना, आपलं ते पण कोणाचे सर्च करा, सर्च केल्यानंतर येईल ना बाहेर सगळं.
काय झालं, ॲक्विजिशन झालं, केजीबी झालं, सातबारा त्यांच्याच नावावर.
नाही ते
जुनं जुनं रेकॉर्ड असेलच ऍक्विजिशनचं, आपल्याला सापडेल.
ॲक्विजिशनचं आहे, सातबारा त्यांच्याच नावाने आहे. त्यामुळे त्यांना तुम्ही त्यांच्या नावाने केजीबी काय
ठीक आहे. अवॉर्ड झाल्यानंतर संपला विषय.
अवॉर्ड झालं त्यानंतर परत
तेव्हा का कसे त्या काळामध्ये तलाठी कलेक्टर होता, काय बा पाहिजे ते कोणाच्याही नावावर काही करायचं
हो,
नाही सर, पण कमी जास्त पत्र आम्ही सर्व करू. कमी जास्त पत्राचा विषय नाही सर. आम्ही आता विषय म्हणून घेऊन साडेचार आता
सातबारा त्यांच्याच नावाने.
त्यांची मिटिंग लावा ना सरांकडे, बाकीचे बघू शकते.
लँड ऍक्विजिशन झालं नसेल.
नाही नाही ऍक्विजिशन झालं असं असं होणारच नाही.
तो विषय संपलाय, ते काही अडचण नाही आहे.
म्हणजे पूर्वी आपण असं काही जमीन जबरदस्तीने
नाही,
त्यांच्याकडे कुठलाही
जमिनी घेतल्या नाही.
पण रुंद करा. मी पुन्हा पुन्हा सांगतो, रस्ते बारके ठेवू नका, मोठेच्या मोठे फोर लेन बिर लेन करा.
आता ही
आता सर, आता फेज.
जो आहे.